हमारे 12 हिंदी चित्रपट करमुक्त करा, महाराष्ट्र करणी सेना. हिंदी चित्रपट हमारे बारहचे निर्माते आणि कलाकार यांना ठार मारण्याच्या तसेच बलात्कार करण्याच्या धमक्या मिळाल्याने वर्सोवा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. हा चित्रपट इस्लाममधील चालीरीती आणि परंपरा यावर भाष्य करणारा असल्याने या धमक्या मिळाल्याचं सांगितलं जात आहे. प्रत्येक धर्मातील वाईट प्रथा, चालीरीती जर सरकार वोट बँकमुळे बंद करत नसेल तर चित्रपटाद्वारा अनिष्ट वाईट प्रथा, चालीरीतींबाबत जनतेला जागृत करत असेल तर सरकारने असे चित्रपट करमुक्त करावे, असे महाराष्ट्र करणी सेनेचे प्रमुख अजय सिंह सेगर म्हणतात. याबाबत सेगर यांनी पत्र सरकारला पाठवले. देशातील परधर्म हिंदूंना काफीर समजत असेल तर जे धार्मिक ग्रंथ हिंसेला समर्थन देत असेल तर त्या ग्रंथांवर बंदी घालणं योग्य ठरेल, असं त्यांनी म्हटलंय.